manoj jarange patil यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला.
आमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी जर सर त्यांना उभा केला असलं सरकारने तर चांगली गोष्ट आहे, होऊ द्या धार कमी. धसांना लय जीव लावला होता. तळ हाताच्या फोडाप्रमाणे या समाजाने त्यांच्यावरती माया केली होती, सांभाळलं पण होतं. मी तर लय जीव लावला होता.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांनी कोणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे. तो अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा? कोणाला वाचवताय? माझं तर स्पष्ट मत आहे, manoj jarange patil यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख खुनाचा त्यांनी वापर केला. मग या खून प्रकरणात भाजपचा हात आहे का लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी? हे पाहावं लागेल.
आमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी जर सर त्यांना उभा केला असलं सरकारने तर चांगली गोष्ट आहे, होऊ द्या धार कमी, करा वाटोळं समाजाचं. आणि आत्तापर्यंत त्यांनी तेच केले तिरस्कारातून, गोरगरीब मराठ्यांचं, गोरगरीब शेतकऱ्यांचं, गोरगरीब धनगरांचं आरक्षण नाही देऊन वाटोळंच केलं आहे. करा. मी ते विषय सोडला आता. शेवटी तो विषय आपण परवापासून, मला वाटतं आज चार दिवस झाले परवा म्हणण्यापेक्षा मी तो विषयच हाताळत नाही आहे. ते विषय सोडून दिला. आपण लय जीव लावला होता त्या माणसाला.
आता सुरेश धसांवर तुमचा विश्वास राहिलेला नाही.
मी एवढंच सांगतो की तळहाताच्या फोडाप्रमाणे या समाजाने त्यांच्यावरती माया केली होती, सांभाळलं पण होतं. मी तर लय जीव लावला होता. आती काय असतं, एक तर राजकारणावरती समाज लवकर विश्वास ठेवत नाही. ही पहिली वेळ होती की इतका प्रचंड विश्वास ठेवला होता आणि कुठंतरी समाजाचं अशा प्रकारचं मन दुखणं ही साधी गोष्ट नाही. कारण तुम्ही ठीक आहे, एखादा माणूस मेल्यावरती माणुसकी असती की चला आपलं वैर संपला, आता आपण भेटलं पाहिजे. त्याला काही झालं नाही, ते का काना काना बघतं, टाका टाका बघत आहे ते, एकामेकाला बघत आहेत, गप्पा आणतात. आणि म्हणजे मला ना त्या विषयात बोलायचं म्हणलं ना तरी माझी इच्छा नाही राहिली, त्या विषयात बोलायची सुद्धा इच्छा नाही. कारण धसांना लय जीव लावला होता.